नमस्कार, सखी कलेक्शन मराठी या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला साडीपासून पाच ते सहा वर्षाच्या मुलीचा फ्रॉक कसा शिवायचा हे दाखवणार आहे. दोन मीटर अस्तर घेतलेला आहे मी. आता एक साईडला मी डबल फोल्ड करून घेतले. आता इथे आपण काय करूयात, फ्रॉकला जो वरचा भाग आहे तो ब्लाऊजचा तो आपल्याला cutting करून घ्यायचा आहे. तर मी याची उंची घेतलेली आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर शोल्डर घेऊयात साडेचार इंचाचं. आर्महोल घ्यायची आहे पाच इंचाची. आता हे पूर्ण बॉक्स बनवून याला गोलाई देऊन घेऊयात. आता चेस्ट घ्यायची आहे आपल्याला तीस इंचाची, तर साडेसात इंचावर मी मार्जिन केलेली आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. आता हे आपण cutting करून घेऊयात. आणि उरलेलं जे कापड आहे अस्तराचं त्या कापडामध्ये आपल्याला खालचा स्कर्ट आहे फ्रॉकचा, तो स्कर्ट आपल्याला जोडायचा आहे या अस्तरामध्ये. आता हे वरचा ब्लाऊजचा भाग आपला कट झालेला आहे फ्रॉकचा. आता हे साईडला ठेवून घेते मी. आता हे उरलेलं कापड आहे याला व्यवस्थित करून घेऊयात पहिले आणि याचे दोन भाग करून आपल्याला खालचा स्कर्टला हे अस्तर जोडायचं आहे. तर मी याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. तर याचा पूर्ण आपल्याला घेर येतोय तीस इंचाचा, म्हणजे साठ इंचाचा घेर येतोय आपला पूर्ण फ्रॉकचा. तर हे साईडला ठेवून आपण डायरेक्ट साडीवरती खालचा स्कर्ट कट करून घेऊयात. आता पस्तीस इंचामधून आपले तेरा इंच वजा केलेले आहेत आणि उरलेले बावीस इंचावर आता मी मार्जिन करून स्कर्ट कट करून घेणार आहे. त्याच्या पहिले आपण पदर काढून घेऊयात. या पदरामध्ये जो वरचा ब्लाऊजचा भाग आहे फ्रॉकचा तो कट करून घ्यायचा आहे आपल्याला. आता ही फक्त अर्धी साडी आहे. अर्ध्या साडीमध्ये मी पहिला एक फ्रॉक शिवलेला होता पाच ते सहा वर्षाच्या मुलीचा, तर तो मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता बावीस इंचावर मी मार्जिन करून पूर्ण cutting करून घेते आणि उरलेली जी अर्धी साडी आहे त्या साडीचा पूर्ण घेर आपल्याला या फ्रॉकला घ्यायचा आहे. आता हे cutting करून घेतल्यानंतर ते अस्तर आणि हा जो भाग आहे तो आपला स्कर्टचा झाला आणि हे पदर आहे, या पदरामध्ये आपल्याला वरचा ब्लाऊजचा भाग कट करायचा आहे. तर हे डबल फोल्डमध्ये मी पदर कट करून घेत आहे, म्हणजे दोन्ही भाग आपले हे कट करून घेतले गेलेले आहेत.
आता हे आपला फ्रॉक कट झालेला आहे. बंद आणि स्लीव्ज आपण नंतर जेव्हा जोडायचे आहेत तेव्हा आपण शिवून घेऊयात, कट करून पण घेऊयात. आता याचे दोन भाग करून घेते मी, म्हणजे दोन्ही भाग आपल्याला जोडायला सरळ व्यवस्थित जातील. आता हे अस्तर आणि जो आपला साडीचा कपडा आपण कट केलेला आहे स्कर्टसाठी तो आपण एकत्र ठेवून जोडून घेऊयात आणि याला प्लेट टाकून घेऊयात. आता ह्या प्लेट कशा टाकायच्या त्या एकदा बघून घ्या. दोन्ही साईडला प्लेट आल्या पाहिजे, म्हणजे फिनिशिंग छान येते. आणि पूर्ण प्लेट आपल्याला एक सारख्या टाकून घ्यायच्या आहेत. थोडा थोडा कपडा आपल्याला अटॅच करून कमरेच्या भागानुसार आपल्याला ह्या प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. एक सारख्या प्लेट आल्या पाहिजे, म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसेल हा फ्रॉक. चला तर मग नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अजून काही शिकायची इच्छा असेल तुमची तर कमेंट करून सांगा. आता हे थोडंसं अस्तर उरलेलं आहे ते आपण कट करून घेऊयात आणि दोन्ही भाग अशाच प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता हे समोरचा भाग झाला आपला, असाच भाग आपण मागचा पण जोडून घेणार आहोत. तर इथे मी पूर्ण प्लेट टाकून घेते. बघा दोन्ही भाग आपले एकसारखे जोडून झालेले आहेत. आता हा वरचा भाग राहिलेला आहे तो आपण जोडून घेऊयात. आता पहिले आपण गळा कट केलेला नाही, तो गळा कट करून घेऊयात. दोन्ही भाग वेगवेगळे करून घेते मी. त्यानंतर शोल्डरला शोल्डर जोडून आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे दोन इंचावर आणि तिरकस गळा आपल्याला त्रिकोणी आकाराचा गळा शिवायचा आहे, तो साडेचार इंचावर मार्किंग करून मी कट करून घेतलेला आहे. आता हे मागचा गळा मागचा गळाही आपण लगेच कट करून घेऊयात. तेवढीच दोन इंचावर रुंदी घ्यायची आणि पाठीमागचा फ्रॉकचा गळा छोटा असतो तर मी अडीच इंचावर कट करून गोलाई देऊन कट करून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं हुकं लावायचे, तर अडीच इंचावर मार्जिन करून मी परत थोडासा मध्यभाग आपला कट करून घेतलेला आहे. आता हे जोडून घेते मी एकमेकावर. हे पदराचा भाग कट केलेला होता साडीचा, त्यावरती सरळ ठेवून त्यावरती अस्तर ठेवून मी हे जोडून घेत आहे. हवं तर तुम्ही इथं चेन पण लावू शकता.
आता हे आतला भाग कट करून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर छोटे छोटे कट लावून घ्यायचे, सरळ करायला सोपं जाईल. आता हे सरळ करून घेऊयात आपण. यावरती एक शिलाई मारून अस्तर पूर्ण जोडून घेऊयात. आता हे साईडचा भाग मी जोडून घेते. इथं आपल्याला एक हुक लावायची आहे, डोक्यामध्ये घालायला सोपं जाईल आपल्याला. आता पाठीमागचे टक्स टाकून घेऊयात. जसे ब्लाऊजला टक्स टाकतो आपण शोल्डरचा मध्ये टाकून, तसे आपल्याला दोन टक्स टाकून घ्यायचे आहेत पाठीचे. त्यानंतर हा मागचा भाग आपला तयार झाला आहे. आता आपण समोरचा भाग तयार करायला घेऊयात. परत तसंच आपण पहिले गळा जोडून घेऊयात. आतला भाग कट करून घ्यायचा, छोटे छोटे कट लावून घ्यायचे इथं पण. आणि आता सरळ करून घ्यायचा आहे आपल्याला. यावरती परत एक शिलाई मारून घ्यायची. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर पूर्ण अस्तर जोडून घेते मी. आता आपल्याला शोल्डर जोडून बाही जोडायची आहे. दोन्ही व्यवस्थित एकमेकावर ठेवून शोल्डर जोडून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला बाही जोडायची आहे. बघा, साडेचार इंच मी रुंदी आणि पूर्ण लांबी घेतलेली आहे. त्याला डबल फोल्ड केलं. त्यानंतर शोल्डरवर ठेवून आता आपल्याला इथं फ्रिलच्या स्लीव्ज तयार करायची आहे. तर आपण डायरेक्ट शोल्डरवरती ही छोटी छोटी प्लेट टाकून फ्रिल तयार करून बाही जोडणार आहोत. आता ह्या प्लेट आपल्याला इथून तिथून टाकत जायच्या आहेत.
आणि याचीच आपल्याला आता स्लीव्ज तयार करून घ्यायची आहे. हवं तर तुम्ही दुसरी स्लीव्ज जोडू शकता किंवा साधीही स्लीव्ज तुम्ही जोडू शकता. आता यावरती आता आतमध्ये फोल्ड करून आपण परत एक शिलाई मारून घेऊयात. जो फ्रिलचा भाग आहे तो खालच्या साईडला मी जोडून घेतलेला आहे स्लीव्जला. बघा अशा प्रकारे आपली ही स्लीव्ज तयार झालेली आहे. आता दुसरी स्लीव्ज मी तशीच जोडून घेते. आता हे पूर्ण वरचा आपला ब्लाऊजचा भाग तयार झाला आहे. आता काय करूयात आपण, स्कर्ट आणि ब्लाऊजचे जॉईंट करून घेऊयात. एक कपडा सरळ आणि दुसरा उलट ठेवून त्यावरती शिलाई मारून घ्यायची आहे. बघा अशा प्रकारे मी जोडून घेतलेला आहे. दुसरा भागही तसाच जोडून घेणार आहे मी. इथेही आपल्याला तसाच जोडून घ्यायचा आहे कपडा. बघा दोन्ही भाग जोडून घेतलेत. आता राहिली फक्त फिटिंग. तर फिटिंग करण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, फ्रॉकला बंद करायचे आहेत. बघा हे साडेतीन इंच मी कापड कट करून घेतले आणि त्रिकोणी आकारात कट करून आपल्याला हे बंद तयार करून घ्यायचं आहे. उलट दिशेने शिलाई मारून आता आपल्याला हे सरळ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला बंद तयार होईल. कमरेला बांधण्यासाठी आपल्याला हे बंद तयार करायचं आहे.
एक चप्पल आहे बाहेर सँडल.
तर हे सरळ करून घेते मी आणि असेच दोन बंद आपल्याला दोन्ही साईडला जोडून घ्यायचे आहेत. बघा हे दोन्ही बंद तयार झालेत. आता काय करूयात आपण, फिटिंगची पहिले मार्जिन करून घेऊयात. बरोबर पंधरा इंचावर मार्जिन केलेली आहे मी, म्हणजे तीस इंचाची आपली चेस्ट तयार होईल. आता स्लीव्जला जोडून आपल्याला कमरेच्या साईडला आता आपल्याला हे बंद जोडायचे आहेत आतल्या साईडला. दोन्हीचा मध्यभाग काढून तो बंद मी अटॅच केलेला आहे आतल्या साईडला. आता दुसरी साईड आहे आपल्याला तसाच तो दुसरा बंद जोडायचा आहे. कमरेचा मध्य असतो तिथे आपल्याला हे बंद जोडून घ्यायचं आहे. झालेली आहे आता आपली ही फिनिशिंग देऊन फ्रॉक तयार झालेले आहे. हे बघा पाठीमागचे बंद आणि वर वरच्या साईडला एक हुक लावून आपला हा फ्रॉक तयार झालेला आहे. बघा इथं आपल्याला हुक लावायचा आहे.
अशा प्रकारे ही आपली फ्रॉक तयार झालेली आहे. कशी वाटली यावरती कमेंट करा. धन्यवाद.